Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे लावावीत आणि कोणती झाडे लावू नयेत. नंबर एक, पपई दारात नसावी, त्यामुळे संतती व संपत्तीचे नुकसान होते. नंबर दोन, अंगणामध्ये तुळस नक्की असावी, परंतु ती थेट दरवाजासमोर नसावी, त्याने द्वारभेद निर्माण होतो. नंबर तीन, घराशेजारी काटेरी झाडे लावू नयेत, त्यामुळे गृहकलह, अशांती, शत्रुभय निर्माण होते, परंतु गुलाब आणि कोरफड चालते. नंबर चार, कोरफड घराच्या उत्तर दिशेस असावी. नंबर पाच, गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटे वाईट शक्तीपासून आपल्या घराचे संरक्षण करतात अशी मान्यता आहे. नंबर सहा, ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नयेत. नंबर सात, पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे आणि असेलच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते. नंबर आठ, पिंपळ घराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तीपासून घराचे रक्षण करतो. नंबर नऊ, ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी अश्वत्थ प्रदक्षिणा म्हणजेच पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. पुढे जाण्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नंबर दहा, वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य व ऐश्वर वाढते, मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात. नंबर अकरा, घराच्या आग्नेय दिशेस लाल फुले येणारी झाडे लावू नयेत, त्यामुळे अनेक त्रास वाढतात. नंबर बारा, घराभोवती काटेरी कुंपण असू नये. नंबर तेरा, घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी. नंबर चौदा, पाण्याचे कारंजे ईशान्य, पूर्व किंवा उत्तरेस असावेत. नंबर पंधरा, घराच्या भिंतीवर वेली जाऊ देऊ नयेत. नंबर सोळा, ज्या घराभोवती केळी, बोर, बाभूळ, महालुंग ही झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते. नंबर सतरा, घराभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते, त्यामुळे वायू प्रदूषणापासून बचाव होतो. नंबर अठरा, घराभोवती रक्तचंदन आणि गुंजेचे झाड लावणे खूप शुभ समजले जाते. याने घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते.
नंबर एकोणीस, नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावीत. या झाडांजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते. नंबर वीस, घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण दिशा शुभ समजल्या जातात. नंबर एकवीस, फणसाचे झाडसुद्धा घराजवळ लावू शकता. ते घराच्या दक्षिणेला लावावे. नंबर बावीस, कोणत्याही झाडाची घनदाट सावली ही पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, हा दोष मानला जातो. नंबर तेवीस, घराभोवती लावण्यासाठी पुढील झाडे ही शुभ असतात. नारळ, बेल, हिरडा, देवदार, प्लक्ष, चंदन, अशोक, पुन्नांग, नागलता इत्यादी झाडे घराभोवती लावण्यास शुभ असतात. नंबर चोवीस, प्लॉटमध्ये रुईचे झाड लावू नये. प्लॉटच्या एका कोपऱ्यात जिथे कुणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तिथे तुम्ही हे झाड लावू शकता. नंबर पंचवीस, अविवाहित तरुण अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात. याला अर्कविवाह असे म्हणतात. त्यानंतरच तरुणाचा दहन संस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड वास्तुशेजारी असणे हा दोष मानला गेला आहे. नंबर सव्वीस, अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य व पैशा पाण्याची स्थिती चांगली राहते, दुःख त्रास होत नाही. त्यामुळे अशोक वृक्ष घराच्या उत्तरेस लावावा. नंबर सत्तावीस, घरात बेलफळ आणून ठेवावे. एक दोन आठवड्यांनी ते बदलावे. त्याची पूजा अर्चा करण्याची गरज नाही. त्यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. नंबर अठ्ठावीस, घराभोवतालची झाडे शक्यतो माघ व भाद्रपद या महिन्यात पुनर्वसू, अनुराधा, हस्त, उत्तर फाल्गुनी, उत्तराषाढा, स्वाती आणि श्रवण या नक्षत्रावर कापावीत. नंबर एकोणतीस, आंबा, सागवान, नारळ अशी उंच वाढणारी झाडे शेताच्या पश्चिम व दक्षिण भागात लावावीत, त्यामुळे फायदा होतो. नंबर तीस, औदुंबर, वड, पिंपळ अशी वृक्षांची मुळे जमिनीला समांतर वाढून स्वतःच्या आकाराच्या शंभर पट खोल जाऊन पुष्कळ जलसंग्रह करतात. म्हणून या वृक्षांच्या शेजारी विहीर खणावी, त्यामुळे हमखास पाणी लागते.
नंबर एकतीस, घरात सतत उजेड असावा, त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश व वास करत नाहीत. संध्याकाळी किंवा रात्री बाहेर जाताना घरात पूर्ण अंधार करू नये. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा व आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.